आदित्य हॉस्पिटल सांगली, रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. कालचा दिवस आमच्यासाठी मंतरलेला ठरला. भारताचा मानबिंदू असणारा ISRO, विज्ञान प्रसाराला गतिमान करणारी त्यांची फिरती प्रदर्शने, विज्ञान भारतीचा यातील पुढाकार, सांगली शिक्षण संस्थेचा यातील उत्साहपूर्ण सहभाग आणि परिसरातील 35हून अधिक शाळा, महाविद्यालयातील 7587 विद्यार्थ्यांच्या सहभागातून काल आम्ही पुन्हा इतिहास रचू शकलो. विज्ञान भारतीच्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांसह इस्रोचे संचालक डॉक्टर श्रीनिवास यांची उपस्थिती कार्यक्रमाची उंची वाढवणारी ठरली. या निमित्ताने भारतीय अंतरिक्ष अतीत से भविष्य की ओर या शीर्षकाखाली आम्ही उभारली प्रदर्शन मालिका. यात भारतीय वैज्ञानिक कालगणना, प्राचीन भारतीय खगोलशास्त्र, इस्रोची अभिमानास्पद कामगिरी, स्पेस ऑन व्हील्समधील प्रतिकृती, चित्रकला प्रदर्शन, निबंध प्रदर्शन, पोस्टर प्रदर्शन, घोषवाक्य प्रदर्शन, वैज्ञानिक खेळणी प्रदर्शन, इस्रोच्या वाटचालीचा इतिहास सांगणारा माहितीपट अशा माहितीपूर्ण प्रदर्शनाची मालिका उभी राहिली. प्रत्येक ठिकाणी माहिती सांगणारे स्वयंसेवक, विद्यार्थी हेही या नियोजनाचे वैशिष्ट्य ठरले. सकाळी 7:30 ते सायंकाळी 7पर्यंत शाळेच्या प्रांगणात जणू तारांगण अवतरले होते. गेला आठवडाभर अखंड राबणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांना मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळे कष्टाचे चीज झाल्यासारखे वाटले. धन्यवाद इस्रो, धन्यवाद विज्ञान भारती, धन्यवाद सांगलीकर.